करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनामध्ये सकाळी उठल्याबरोबर आपण चिंतेमध्ये राहत असतो, टेन्शनमध्ये राहत असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उदास वृत्तीमध्ये आपण राहत असतो. असं का होतं? कारण प्रत्यक्षपणे समोरचा वारंवार चुका करत राहतो आणि दुसरा चुका माफ करत असतो. आपण एकमेकांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करत राहतो, कारण तो संयमी आणि एकनिष्ठ राहणं पसंत करत असतो ना. कारण झाडावरती बघा जर पाहायला गेलो तर पिकलेलं फळ आणि कच्चे फळ, बरोबर की नाही, त्याचा गोडवा केव्हा प्राप्त होईल? ज्यावेळी पिकलेला फळ आपण खाऊ तेव्हाच ना. मनाचा समाधान, आनंद कशामध्ये आहे हे शोधलं गेलं पाहिजे. कारण प्रत्येकजण बोलत असताना आपण ऐकत असतो, पण कान असून सुद्धा आपण कधी काही गोष्टी ऐकत नाही. बोलता येत असून सुद्धा आपण बोलत नाही आणि डोळे असून सुद्धा आपल्याला बघता येत नाही, कारण आपल्याला काही गोष्टी गप्प बसून त्या यातना सहन कराव्या लागतात. बरोबर की नाही? काही काही गोष्टी आपल्या नजरेला सुद्धा बघा न बघण्यासारख्या आपण करत असतो, न ऐकल्यासारखं आपण करत असतो. म्हणजे का? कारण आपण सातत्याने विचारात आहोत. आपल्यातलं चिंता, आपल्यातलं संपूर्णपणे टेन्शन बाहेर काढायचं आहे. कारण जीवन हा प्रवासाचा खेळ आहे आणि तो असाच राहणार. आपण या स्पर्धेमध्ये उतरलेलो आहोत. या स्पर्धेमध्ये आपण जिंकणार किंवा हरणार तरी. मग आता विचार करायचा आहे, स्पर्धेमध्ये आपल्याला जिंकायचं आहे की हरायचं आहे?
ज्या वेळेला मायेने आणि प्रेमाने संपूर्णपणे जग जिंकता येतं ना, पण बऱ्याच वेळा ज्या व्यक्तीला आपण जग मानतो त्या व्यक्तीला मात्र आपण कधीच जिंकू शकत नाही. आपले वाडवडील असतील, आपल्यापेक्षा वयाने मानाने बघा मोठे असतील, त्यांनी आपल्याला संपूर्णपणे आयुष्य कसं जगायचं, बरोबर की नाही, आपले आई वडील असतील, आपले गुरु असतील, परंतु आपण या कानाने ऐकतो आणि या कानाने सोडून देतो. या जगामध्ये सुंदर काय आहे? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर आपण आपला प्रामाणिकपणा विसरून गेलेलो आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्राप्त झालेला हा जो नरदेह आहे, या नरदेहासारखा दुसरं तिसरं काहीच नाही हो. कारण अनेक चुका झाल्या तरी तो संयमाने पोटात घेतो, तोच अंतःकरणापासून आपला असतो. आपल्याकडून जरी चुका झाल्या ना तरी बघा आपण चुकतो तरी आपल्याला ती चूक कळून येते, तरी पुन्हा आपण ती चूक करायला जातो. पण प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, आपल्यामुळे आपल्या आईवडिलांचं नाव खराब होता कामा नये. का? कारण प्रत्यक्षात आपल्या आयुष्यात दुःख, यातना, सुख येतच असतात, परंतु आपल्यामध्ये संयम नसतं. एखादं कार्य करायचं आहे, ते कार्य पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागेल, ते कार्य पूर्ण होण्याकरिता आपण संयम मनाशी धरत नाही. स्वतःच्या कानाने ऐकलेले शब्द आणि डोळ्याने पाहिलेल्या घटना हीच आपली खरी न्यायदेवता आहे. आपण अजून आपल्यावर स्वतःवर विश्वास ठेवत नाहीये. आपण डोळ्याने प्रत्यक्ष पाहिलेलं आहे तरी सुद्धा आपण आपल्या डोळ्यांवर विश्वास ठेवत नाही. आपण स्वतःच्या कानाने ऐकलेलं आहे तरी सुद्धा आपण दुसऱ्यांना सांगू शकत नाही. कारण का? कारण आपला आत्मविश्वास गमावलेला आहे. समर्थ म्हणाले, हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्या नरदेहाचं कारण आहे ते म्हणजे आत्मविश्वास. आत्मविश्वास उत्तमाचा असलेला पाहिजे.
बरोबर की नाही? मग आत्मविश्वास केव्हा आपल्या संपादन होईल? विश्वासच नाहीये तर आत्मविश्वास येईलच कसा? बरोबर की नाही? म्हणून समर्थाने आपल्याला आत्मविश्वास का म्हणून प्राप्त करून दिलाय? अनंत जन्मीचे पुण्य जोडे तरीच परमार्थ घडे, मुख्य परमात्मा तुडे अनुभवासी. अनुभव हवा ना, परंतु आपण अनुभवासारखे वागतच नाहीये. कारण माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा सर्व नाती त्याला आयती प्राप्त होत असतात, बरोबर की नाही? पण माणूस हे एक नातं आहे, तो स्वतः तयार करत राहतो, ते म्हणजे माणुसकीचं नातं. ते अनमोल टिकवता आलं पाहिजे. शेवटी काय घेऊन जाणार आहोत? काहीच नाहीये. आपण रिकाम्या हाताने आलेलो आहोत ना, त्याच रिकाम्या हाताने आपण जाणार आहोत. सर्व नाती सुद्धा आपण इथेच ठेवून जाणार आहोत का नाती घेऊन जाणार आहोत? नाहीये. म्हणजे ज्याप्रमाणे आपण प्रचंड कष्ट, आपला प्रामाणिकपणा आणि अपयशातून शिकण्याची जी वृत्ती आहे आणि त्याच प्रकारे आपल्याला प्राप्त झालेला आत्मविश्वास, या सर्व गोष्टी आपल्याला इथे शिकायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण सातत्याने विचार करत असतो की माझ्या मनामध्ये सारखे सारखे टेन्शन येत असतात, चिंता प्रकट होत असते, उद्याचं काय होणार आहे, माझं पुढचं भवितव्य कसं आहे. समर्थ म्हणाले, चिंता करू नकोस, चिंतन कर, कारण चिंता वाहतो विश्वाची. परंतु आपण जर पाहायला गेलो तर सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपण सतत त्या चिंतेमध्ये आणि टेन्शनमध्ये राहत असतो आणि त्याच सतत सातत्यामुळे आपण आपल्या शरीराला त्रास देत असतो. कोणी एखादं कार्य सांगितलं की आपल्याला ते कार्य करावंसच वाटत नाही, कारण शेवटी त्यामध्ये उदास वृत्ती निर्माण झालेली असते. म्हणून अशा प्रकारे समर्थ म्हणाले, चिंता या विषयांमध्ये आपण संपूर्णपणे अडकलेलो आहोत. एखादा आपण संसार करत असतो, त्या संसारामध्ये बघा, ज्या वेळेला संसार म्हणजे सवेची स्वार, नाही मरणास उधार, पापी लागले शरीर घडीने घडी.
का सांगितलेलं आहे? प्रपंच महत्वाचा का सांगितलेला आहे? प्रपंच करूनही परमार्थ आपल्याला करता यायला हवा. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. ज्याप्रमाणे आपण शाळा शिकत असतो, शाळेमध्ये शिकवलेले आपण वर्गपाठ करत असतो की नाही, तिथल्या तिथे आपण सांगितलेले प्रश्नाची उत्तरं आपण लिहित असतो, उत्तरे देत असतो. आणि त्याचप्रमाणे आपल्याला सरावासाठी काय प्राप्त करून दिलेलं आहे, तर गृहपाठ हा आपल्याला घरी दिलेला आहे. त्याचप्रमाणे संतांची शिकवण बघा, प्रत्येक वेळेला आपल्याला परमेश्वराची शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे. ज्या ज्या वेळेला आपल्याला श्रवण का महत्वाचं आहे आणि घरी प्रत्यक्षात आपल्याला उपासनेमध्ये, भक्तीमध्ये ज्या प्रकारे आपण जी पूजा करत आहोत त्यामध्ये आपण सातत्याने राहिलो पाहिजे. कारण त्याच्या चरणाशी आपण जर राहिलो तर कितीही संकट येऊ दे, कितीही चिंता येऊ दे, कितीही टेन्शन येऊ दे, बघा प्रत्यक्षपणे मोक्ष प्राप्तीचा निश्चयो बोलिला असे, त्यातून तुला मोकळा करून देणारा सद्गुरू समर्थ आहेत. विश्वास असणं गरजेचं आहे. आपल्यावर एखादं संकट, एखादा प्रसंग जर ओढवला ना, आपण विचार करत असतो, अरे माझ्या मदतीला येईल कोण? आपण सर्व नातेवाईकांना फोन करून राहिलेलो असतो, तरीही मदत करायला कोण येत नाहीये. परंतु ज्याचा देह आहे, ज्याच्यावरती संकट ओढवलेलं आहे आणि प्रत्यक्षपणे आपल्या अंतःकरणामध्ये असलेला जो परमेश्वर आहे त्याच्या चरणाशी जर हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, आणि आपण त्यालाच विसरलेलो आहोत. कार्यसिद्धीस नेण्या श्री समर्थ आहेत. कशाला जातोस दूर, इथेच आहे पंढरपूर, बरोबर की नाही? आपल्याला काही दुःख झाले, काही यातना सहन कराव्या लागल्या, आपल्याला अनेक प्रकारची प्रसंग संकट ओढावली, अडचणी निर्माण झाल्या, तर आपण एकमेकांची मदत घ्यायला जातो. या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जा, कशाला वनवन करायची गरज आहे? समर्थ म्हणाले उत्तम प्रकारे श्रवण कर, कुठेही वनवन करायची गरज पडणार नाही. यामध्ये, या श्रवणामध्ये इतकं सामर्थ्य आहे की त्या सामर्थ्यासारखं दुसरं तिसरं या जगामध्ये काहीच नाही आहे. एवढी प्राप्ती आपल्याला करून दिलेली आहे. आत्मस्थिती का सांगितलेली आहे?
आपण अजूनपर्यंत स्थिती आपली या देहाची नाही आहे, आपण अजून तळ्यात मळ्यात आहोत. आपण उपासनेला बसलो, देवाची भक्ती करायला बसलो, तरीसुद्धा आपल्या मनामध्ये सारखे विचार येत असतात. विचार करा, एखादा चित्रपट आपण पाहायला गेलो, बरोबर की नाही? बरोबर टायमिंगच्या अगोदर जाऊन तिथे पोहोचणार, चित्रपट पाहणार आणि चित्रपट संपल्यानंतर पुन्हा आपण त्याच वृत्तीमध्ये, त्याच टेन्शनमध्ये, त्याच चिंतेमध्ये 2-2.5 तास आपल्याला काहीच वाटलं नाही. कारण का? ती मौज मजा, आनंद त्या गोष्टीमध्ये आपल्याला तेवढंच समाधान प्राप्त झाले. पुन्हा आपण त्याच वृत्तीमध्ये आलेलो आहोत. परंतु आपण उपासनेला बसत असताना आपल्याला जांभई येते, झोप येते, आळस येतं, हातातली स्मरणिका पडते, हातातली माळ पडून जाते आणि पडल्यानंतर आपल्याला झोप आल्यानंतर आपल्याला लगेच असं वाटतं की ठेवून द्या आणि नंतर आपण उपासना करू, पूजा करू, भक्ती करू. विचार करा, जिथे फुकट मिळालेलं आहे ना त्याची व्हॅल्यू नाही आहे. परंतु आपण पैसे भरून एखादा चित्रपट पाहायला गेलो, तिथे झोप येईल का हो? जांभई येईल? नाही. तिथे अजून आपण पैसे खर्च करू का? पॉपकॉर्न खरेदी करू, हे करू. परंतु ज्याने संपूर्णपणे नरदेह प्राप्त करून दिलेला आहे, तुला प्राप्त करून देण्यासाठी, ऐश्वर प्राप्त करून देण्यासाठी, आपल्या मनातले सर्व चिंता, टेन्शन बाहेर काढण्यासाठी तुला स्मरणिका का दिलेली आहे? तुला देवाची उपासना का दिलेली आहे? भक्ती का दिलेली आहे? कारण त्यातून तुला बाहेर पडण्यासाठी. परंतु ती गोष्ट आपण तिथे नकार असतो, कारण आतले विषय वासना प्रबळ झालेले आहेत. मग त्याच प्रबळीमध्ये जे 8 विषय वासना आहेत त्या 8 विषयामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो म्हणजे चिंता. या चिंतेला बाजूला सारायचं आहे. सर्व काही उत्तमतेने होणार म्हणजे होणार. होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.